36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन. तसेच भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.
15 ऑगस्ट 1947 हा सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. याच दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं. शेकडो शूरवीरांच्या रक्ताने लाल झालेल्या भारताच्या मातीनं स्वातंत्र्याचा आजचा दिवस पाहिला. भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या या क्रांतिकारकांच्या क्रांतीच्या आठवणी जपल्या जाव्यात यासाठी या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षाप्रमाणे 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातोय. आपणही 78व्या स्वातंत्र्य दिन उत्सव साजरा करू. या महाजन विद्यालयाच्या सहकार्यानं शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात येतोय. महाजन विद्यालयातून प्रभात फेरी निघते. संपूर्ण गावातून रॅली, ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते. जामठी ग्रामपंचायत येथे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित मंडळी, व्यापारी वर्ग, शेतकरी बंधू, मराठी शाळा, उर्दू शाळा आणि ग्रामपंचायत पदाधिकारी, तलाठी, डॉक्टर ग्रामपंचायत येथे ध्वजारोहणासाठी सर्व समाज बांधव एकत्र येत आहे. जामठी येथील ग्रामपंचायत सरपंच सौ उषाबाई पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. सोसायटी येथील ध्वजारोहण ईश्वर रातवेकर यांच्या हस्ते झालंय. जिल्हा परिषद शाळा येथे ध्वजारोहण संदीप महाजन यांच्या हस्ते करण्यात आलंय. जामठी महाजन विद्यालयाच्या प्रांगणात हे ध्वजारोहण कैलासभाऊ संत्रे यांच्या हस्ते करून राष्ट्रगीताने मानवंदना देण्यात आली आणि राष्ट्रध्वजास राष्ट्रीय सलामी देण्यात आली आहे. यावेळी क्रांतिकारकांच्या देशभक्तीची प्रेरणा घेत घोषणाबाजी करण्यात आली आहे. अशोकभाऊ भोईटे मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलंय. कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. 10वी आणि 12वीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. शाळेच्या वतीने जिल्हा परिषद सदस्य अशोकभाऊ भोईटे यांचा सत्कार मान्यवर अध्यक्ष अशोक सत्रे, सचिव भगवान महाजन, उपाध्यक्ष अंबादास चौधरी, ज्येष्ठ सदस्य संभाजी पाटील, सुरेंद्र पाटील, मुख्याध्यापक KR Patil sir इत्यादींच्या हस्ते मान्यवरांनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. परखड सर यांनी जामठी जिल्हा परिषद शाळेला बक्षीस स्वरूपात 15,000 रुपये दिले आणि परखड सरांचा सत्कार अशोक भोईटे यांनी केलाय. महाजन विद्यालयामध्ये चिमुकलीने देशभक्तीपर गीत गायन केले. सुंदर अशा आवाजामध्ये गायन केल्यामुळे तिचा गुणगौरव करून तिच्या कोयल आवाजानं सर्व मान्यवरांनी मन जिंकलंय. तिला मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलंय.
तुम खूब लगा लो नारा, ए शुभ दिन है हम सबका, लहरा दो तिरंगा प्यारा. हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी.
आरोग्य सेविका यांनी आठवी ते 12वीच्या मुलींसाठी आरोग्य सेविका छायाताई कोलते यांच्याकडून मुलींसाठी आरोग्यविषयक साहित्य किट दिले. मुख्याध्यापक के. आर. पाटील यांनी स्वीकार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पाटील मॅडम यांनी मांडले. श्रीमती चिस महाजन विद्यालय संचालक मंडळ प्रमुख पाहुणे उपस्थित होते. मुख्याध्यापक के. आर. पाटील सर, SD कोडी सर, तलाठी अप्पा, सरपंच, उपसरपंच, मुनाफ मेंबर, सदस्य राजेंद्र जयस्वाल, सचिन महाजन, संदीप महाजन, विकास पाटील, जितेंद्र पारधी, राजेंद्र शेळके, अमोल गायकवाड, छायाताई कोलते, सौ सुरेखा पाटील, मधुबला खिवसरा, शांताबाई पाटील, कोटी पाटील, धामोडे, विलास माळी, गणेश चौधरी, सुरेंद्र पाटील, विजय पाटील खिवसरा इत्यादी मान्यवर, महाजन विद्यालय शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी, प्राथमिक शाळा शिक्षक विनोद पाटील sir, Sunil Mali sir, Nina Sonawane sir, Anil Vanjari sir, Urdu शाळा शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, समस्त गावकरी मंडळी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.